सकाळी लवकर रवंथ चालू झाला म्हणजे सात वाजता रवंथ थंड वातावरणात जर चालू झाला तर अतिशय उत्तम त्याचे फायदे होतात. आणि थंड वातावरणात जेवढा रवंथ चांगला होऊ शकतो तसा उष्ण वातावरणामध्ये रवंथ होऊ शकत नाही. नमस्कार, मी दत्तात्रय भिसे, कन्हैय्या ॲग्रो. आज आपण चर्चा करणार आहोत एका महत्त्वाच्या विषयावरती. तो विषय म्हणजे आहे दूध उत्पादनामधला रवंताचा जो काय पार्ट आहे ते त्याबद्दल. तर रवंताचं महत्त्व दूध उत्पाद उत्पादनामध्ये अनन्यसाधारण असं आहे, कारण आपण उत्कृष्ट दर्जाचा चारा आणूनसुद्धा आपल्याकडं per head per cow average हे सरासरीपेक्षा कमी लागतं. त्याचं मुळात कारणच असं आहे की आपण चांगला चारा जरी दिला तर तो पचू न दिल्यामुळं दूध उत्पादन आपलं घटतं. आणि सर्वात महत्त्वाचं असं की शेतकऱ्यांना पहिलं तर हे माहिती पाहिजे की चोवीस तासामध्ये कमीत कमी किती तास रवंथ व्हायला पाहिजे. तर मला शेतकरी बांधवांना एकच सांगायचं आहे की चोवीस तासामधून दहा तास तरी कमीत कमी रवंथ व्हायला पाहिजे. म्हणजे आपण जो चारा दिलाय त्याचं पूर्ण पचन होईल आणि ते पचन झाल्यानंतरनं ते दूध उत्पादनासाठी त्याचा फायदा होऊ शकतो. दुसरा फायदा असा की रवंथ वाढल्यामुळं त्यांचं आरोग्यही उत्तम राहतं आणि बाकीच्या सायकल ज्या तास बारा महिन्यातनं जे काय फिरायला पाहिजेत त्या व्यवस्थित फिरल्या जातात. त्यामुळं शेतकऱ्याला तो धंदा परवडत असतो. म्हणून रवंथ हा या व्यवसायामधलं प्रमुख गाभा आहे. रवंथाचा कालावधी वाढवण्यासाठी मुख्यतः शेतकऱ्यांनी जर एक वेळा एक वेळ चारा पद्धती जर अवलंबली तर रवंथाचा कालावधी वाढू शकतो आणि त्याला त्याचा उत्तम असा फायदा शेतकऱ्यांना होऊ शकतो. सकाळी लवकर रवंथ चालू झाला म्हणजे सात वाजता रवंथ थंड वातावरणात जर चालू झाला तर अतिशय उत्तम त्याचे फायदे होतात. आणि थंड वातावरणात जेवढा रवंथ चांगला होऊ शकतो तसा उष्ण वातावरणामध्ये रवंथ होऊ शकत नाही. रवंथाबरोबरच त्याला जोडीला जर उत्तम पशुआहार दिला म्हणजे कन्हैयाचं डायमंड थर्टी प्लस हे असे पशुखाद्य जर आपण गोठ्यामध्ये दिले तर शेतकऱ्याला जास्तीचा फायदा होऊ शकतो.